तर नमस्कार, तुमच्या सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा हा आपला तिसरा दिवस आहे गावी. तिसराच आहे ना? हां, तिसरा दिवस आहे. कालची जी व्हिडिओ बघितली ती सानेवरची व्हिडिओ होती, म्हणजे आपण सानेवरती गेलेलो नकट्याचा खेळ. आणि आज जे दिवसभरामध्ये होणार आहे ना ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. म्हणजे आज दिवसभरामध्ये कसं होणार आहे माहिती आहे, दुपारनंतरला आम्ही जाणार आहोत खेळी. म्हणजे ज्या काल तुम्ही जो नकट्याचा खेळ बघितलात ना तो आज घरोघरी जाऊन खेळणार आहोत. त्याच्या आधी दुपारपर्यंत 3 वाजेपर्यंत जे काय होतं आणि ते नंतर दुपारनंतरचं सर्व ह्या तुम्हाला व्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. तर व्लॉगसोबत एंडिंगपर्यंत बनून राहा. गावी कोकणामध्ये शिमग्याला काय काय करतात ते सर्व तुम्हाला बघायला भेटणार आहे. बाहेर निघण्याआधी आपण करून घेऊया थोडाफार नाश्ता. तर नाश्त्यामध्ये काय आहे ते बघूया. तुला नको
डिश डिश आणून दे.
हे कालचाच चिकन आणि भाकरी आहे. सकाळ सकाळ खाऊया. वडे पण आहेत, पण आपण खाऊया भाकरी आणि चिकन. तर चला दे चल.
हे बघ, ह्याच्यात वडं पण आहेत.
भाकरी वगैरे सर्व खाऊन झालं आहे आपला आणि मी निघालो आहे बाहेर. तर बघूया बाहेर काय हा आजचा प्लॅन. आता मी जातो गोल्याच्या इकडे आलो आहे मी आणि हा श्रेयस, श्रेया. आता आम्ही आलो आहे छोटा व्लॉगर श्रवणच्या घरी. तर झोपला आहे, आता त्याला उठवूया. डायरेक्ट उचल. Good morning.
Good morning.
Good morning, good morning. झोपून जातो, 11 वाजले. हात खाली कर.
मी बोलतोय स्वप्न असा काय जुगलचा आवाज ऐकतोय तर हा आला तर समोर.
हा. अरे बाहेर. आता आपली कालची व्हिडिओ होते अपलोड. सोहमच्या घरी आलो अपलोड करायला, कारण की त्याच्याकडेच आहे ना, काय माहिती आहे, 5G net आहे, बाकी कोणाकडे नाही आहे. म्हणून आपण सीधा करूया कालच्या शिमग्याची व्हिडिओ अपलोड. व्हिडिओ अपलोड होते, खूप टाईम लागतो. तोपर्यंत बघूया सोहम काय देतं. जाम दाखव रे. हे बघा, आंबट असतात ना थोडे?
गोड असतं.
पक्का आंबट निघाला तर तू फटके खाणार.
तर आम्ही हाय जावाडामध्ये. हा जामचा झाड आहे, इकडनं काढतात आहेत. मस्त सावली आहे इथे. गावी आल्यावरती अशी जागा तर पाहिजेच की पाठच्या साईडला मस्त झाडं बिडं लावलेली पाहिजे. नारळाचा झाड आहे, केळीची झाडं वगैरे सगळं आहे. असं मस्त एकदम गारगार पाहिजे तर गावी राहायला जरा मजा येते. जर असं काय असेल ना, म्हणजे बंगल्यां बिंगल्यांपेक्षा ना मला तर असे घरं सर्व आवडतात की असं पाहिजे एकदम मस्त आसपास अशी जागा, हिरवीगार झाडं आणि तिथे असे युजफुल सर्व. हा आंब्याचं झाड आहे, तो जाम आहे, नारळाचं झाड आहे, केळीची झाडं आहेत आणि तिथे काजूची झाडं, चिकू, सगळं काय आहे. मस्त वाटतं एकदम. दिखा रे भाय, बघू दे रे कशी टेस्ट आहे याची. खाऊन बघूया. मस्त आहे, जास्त गोड नाही, आंबट नाही, काय नाही, नॉर्मल एकदम. आणि कालची व्हिडिओ वगैरे अपलोड करून झाली आणि आता वाजले दुपारचे 2:30. 2:30 वाजता आम्ही परत निघालो आहे खेळी. हाय गोल्या, हायस तू. परत खेळी निघालो आम्ही लोक सर्व. आज जातो आहे कासारवाडीमध्ये, तिकडून आज चालू करणार आहोत. तर संध्याकाळपर्यंत आम्ही तिकडेच असणार आहे कासारवाडीमध्ये. आणि अशा प्रकारे आम्ही आलो आहे कासारवाडीमध्ये पहिल्या घरी. जो गेल्या वर्षी पण मी इकडची अशी व्हिडिओ बनवलेली आणि इकडे पण आज पण बनवणार आहे. आपले खेळी आलेले आहेत सर्व. आणि आता इथे इथून मग पुढचे जेवढी पण घरं आहेत तिकडच्या ह्या वाडीमध्ये सर्व घरांमध्ये असे आम्ही खेळी खेळवणार आहोत. आता 3 घरांमध्ये आपला खेळ खेळून झालेला आहे. आता आपण आलो चौथ्या घरामध्ये. आता जसं की बोललो, ह्या वर्षी माणसं वाढणार होती, ती वाढली आहेत आणि अजून तिकडचे खूप सारी घरं बाकी आहेत. हा बघा, आमचा नकटा आहे तो. आता तिकडे लहान लहान पोरं आहेत, तर पोरं नकट्याला लय घाबरतात, तुम्ही जसं बघू शकता.
तर आपली आता 7-8 घरं झालेले आहेत घेऊन आणि आपण आलो आहे पुढे. आता तुम्हाला जसं दाखवलं की बाकीचे वाडीमधले पण असे खेळी असतात, ते सर्वीकडे फिरतात आहेत. म्हणजे आपल्या गावातले जे 6 खेळी आहेत ते पण वाडीमध्ये फिरतात आणि आपण पण आहे वाडीमध्ये फिरतो आहे, खेळ करतो आहे. आणि आता आपण इकडे आलो खेळ करायला, नकट्याचा खेळ करायला. आणि आता चालूच आहे आपला नकट्याचा खेळ. तर बघा पुढे व्हिडिओमध्ये. आता जवळजवळ 20-22 घरं झाली आपली घेऊन. त्यानंतरला आम्ही लोक आलो इकडे. तर इथं आपला काटकरवाडीतला चालू आहे. तर आता दोन हे चालू आहेत आपले, आपल्या वाडीतले. आपला काटकरवाडीतला इकडे चालू आहे आणि येसरेवाडीला इथे चालू आहे. आणि तुम्ही बघताय आपल्या गावातली पोरं आहेत सर्व. हां, इकडे एक नकटा आहे आणि इकडे फर्स्टवाला आपल्या इकडे आहे. तर दोन्ही साईडचा आपल्या इकडे ना चालू आहे खेळ. हा बाबू चमकलाय बाबू. काय चालू आहे?
तर आता गोल्या किती घरात झाला आपला?
तरी 10-15 झाली घर.
जास्त झाली, मागाशी मी 10-15 बोललो.
नाही. हा चल 15 15 20 20 घर.
नाही काय नाही, 15च्या वर झालेत, 20च्या पण वर झाले. तुला काय मोजता येतं की नाही?
जाऊ दे 50 चल 50.
जरा गणित कच्चा आहे जरा गोल्याचा.
हा.
पण आता झालेत, खूप सारी घरं घेऊन झालेत आणि आता अजून चालूच आहे. तरी अजून किती बाकी असतील?
अजून 50 एक बाकी आहेत तरी.
अजून 50 घरं बाकी आहेत. म्हणजे वाडीत जेवढी घरं असतात 9 असतील आम्हाला.
तर आपल्याला वाजतील 7, 8, 9 वाजतील.
इथे रात्र होणार आहे. तर चालूच आहे अजून आपलं.
सुराने मन मोहून सांगे.
जन्मले शिमग्या
हा आमच्या पिसई गावाचा नकटा आहे बघा.
तुझं नाव बी सांग जरा त्या लोकांना, काय तुझं नाव? तुझं नाव सांग हे तुझ्याकडे.
माझं नाव स्वरूप आहे आणि हा माझा मित्र आहे.
तुझं नाव सांग आता.
माझं नाव कौशल आहे आणि हा पण माझा मित्र आहे आणि हा आमचा दादा.
कसं वाटतं तुम्हाला शिमगा सांग जरा.
आम्हाला खूप बरं वाटतंय.
माईक नाही तो, बिंदास मागून बोल. तर हे होते आपल्या गावातलीच पोरं आहेत, त्यांना जरा गोप्रो मध्ये व्हिडिओमध्ये बोलायचं होतं, बरोबर बोला बिंदास. आपलाच कॅमेरा समजा, आपलाच चॅनल समजा आणि बिंदास बोलायचं. हे बघा, हे सगळे आमच्या खेळी आहेत. हा श्रेयस आहे. बाबू तुझं नाव काय?
नाव काय तुझा?
अन्वय अनिल कासार.
कसं वाटतं खेळी बनवून तुला?
मस्त वाटतं.
मस्त वाटतं. हा आमचा श्रेयस खेळी, हा अन्नू, हे सर्व खेळी आहेत. तिकडे पण दोघं जण आहेत. तू पण इकडे. तुझं नाव काय?
अयान.
आयान, कसं वाटतं खेळी बनवून?
मस्त.
मस्त वाटतं. तर ठीक आहे. तर हे आपल्या इकडचे सर्व खेळी होते, त्यांना विचारला कसं वाटतं सर्वांना, तर सर्वांना खूप मस्त वाटतं. आता अजून आपले घरं खूप सारे बाकी आहेत, तर आपण तिकडेच जातोय. बघताय सर्वजण जातात आहेत. हे आमचे दोन काटकर बंधू आलेले आहेत, रोशन काटकर आणि ऋषा बुवा. तुमचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे ऋषा बुवा. आता वाजले जवळजवळ 6:30 वाजायला आले आणि आपले अजून 10-15 घरं बाकी आहेत. हे बघा इकडे आहे ना चालू आहे खेळ आपला. आणि आता तर कसं 6:30 नंतर काळोख होईल ना, मग व्हिडिओ काढायला भेटणार नाही, म्हणून मी व्हिडिओ इकडे थांबवतोय. कदाचित झाली तर कंटिन्यू होईल, तर पुढे ॲडच होईल. जर नाही झाली तर मग ही इकडेच मी स्टॉप करून टाकेन. आणि रात्री अजून काय जास्त काय प्रोग्राम नाही आहे, तर आपण भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. आणि आजचा व्लॉग कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचे खेळी कसे होते आपले वाडीवाडीमध्ये. उद्या पण असंच असेल. उद्या कदाचित माझा अजून एक वेगळा कार्यक्रम असेल, तर मी ते तुम्हाला दाखवेन. आणि परवा आपल्याकडे पालखी आहे तर त्याचा शूट असेल. तर व्लॉगसोबत कंटिन्यू तुम्ही बनून राहा. पुढे अजून खूप सारे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत चला बाय बाय.